तपासा. सरकार कोणाचं असू दे, पण ते चुकीचं वागत असेल तर तोडफोड करा. जमत नसन तर छत्रपतीची तलवार उचला, हात छाटून टाका साहेब. एकत्र यावं लागेल. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही घटना दिली ते याच्यासाठी थोडी दिली. काय सार होता बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेचा? अन्न, वस्त्र, निवारा. कोणी उपाशी मरता कामा नये, झोपता कामा नये, कोणी बगर निवाराचं राहता कामा नये आणि कोणी काय म्हणते वस्त्राशिवाय राहता कामा नये. आज 4% लोक उपाशी मरतात, उपाशी राहून मरतात. या सगळ्या पारसी समाजाचे लोक पुऱ्या भारतामध्ये जास्तीत जास्त हजार आहे. त्याच्यातला सगळ्यात गरीब माणूस हा 1 लाख रुपये महिना कमावतो. त्याचं 5 कोटी रुपये फिक्स डिपॉझिट आहे. ही जर अवस्था आमच्याकडे येत असेल, ज्यानं आमच्या परातंत्र्य काळात ज्या समाजानं सगळ्यात जास्त भारताला लुटलं तो समाज सगळ्यात श्रीमंत आहे देशामध्ये, आणि ज्यानं बलिदान दिलं त्याचं घरही झालं नाही. या व्यवस्थेच्या विरोधात तुम्हाला लढावं लागेल. जातीपाती धर्माचे झेंडे, पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून हक्काच्या लढाईला तुम्ही सहभागी व्हाल अशी अपेक्षा करतो आणि इथे दोन शब्द.